नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 7 मे 2024ला गव्हाला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे. पुणे बाजार समितीचा शरबती आवक 407 क्विंटल, कमीत कमी दर 4000, जास्तीत जास्त दर 6000 आणि सर्वसाधारण दर 5000 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समितीचा शरबती आवक 2000 क्विंटल, कमीत कमी दर 3200, जास्तीत जास्त दर 3500 आणि सर्वसाधारण दर 3425 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक 1053 क्विंटल, कमीत कमी दर 2500, जास्तीत जास्त दर 2800 आणि सर्वसाधारण दर 2650 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात 147, आवक 143 क्विंटल, कमीत कमी दर 2475, जास्तीत जास्त दर 2700 आणि सर्वसाधारण दर 2650 रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात लोकल आवक 163 क्विंटल, कमीत कमी दर 2280, जास्तीत जास्त दर 2740 आणि सर्वसाधारण दर 2500 रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लोकल आवक 162 क्विंटल, कमीत कमी दर 2205, जास्तीत जास्त दर 3400 आणि सर्वसाधारण दर 2750 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल आवक 1221 क्विंटल, कमीत कमी दर 2200, जास्तीत जास्त दर 2450 आणि सर्वसाधारण दर 2388 रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती जात 2189 आवक 600 क्विंटल, कमीत कमी दर 2175, जास्तीत जास्त दर 2500 आणि सर्वसाधारण दर 2200 रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात लोकल आवक 26 क्विंटल, कमीत कमी दर 2000, जास्तीत जास्त दर 2350 आणि सर्वसाधारण दर 2175 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लोकल आवक 38 क्विंटल, कमीत कमी दर 2000, जास्तीत जास्त दर 2475 आणि सर्वसाधारण दर 2237 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल आवक 362 क्विंटल, कमीत कमी दर 1870, जास्तीत जास्त दर 2800 आणि सर्वसाधारण दर 2500 रुपये प्रति क्विंटल. भंडारा बाजार समिती जात 2189 आवक 3 क्विंटल, कमीत कमी दर 1800, जास्तीत जास्त दर 1950 आणि सर्वसाधारण दर 1900 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 7 मे 2024ला गव्हाला मिळालेले जातनिहाय दर पुढीलप्रमाणे. नेर परसोपंत बाजार समिती जात हायब्रीड आवक 3 क्विंटल, कमीत कमी दर 2000, जास्तीत जास्त दर 2000 आणि सर्वसाधारण दर 2000 रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती जात शरबती आवक 407 क्विंटल, कमीत कमी दर 4000, जास्तीत जास्त दर 6000 आणि सर्वसाधारण दर 5000 रुपये प्रति क्विंटल. उल्हासनगर बाजार समिती जात लोकल आवक 700 क्विंटल, कमीत कमी दर 3200, जास्तीत जास्त दर 3600 आणि सर्वसाधारण दर 3400 रुपये प्रति क्विंटल.
पैठण बाजार समिती जात बन्सी, आवक 44 क्विंटल, कमीत कमी दर 2300, जास्तीत जास्त दर 3061 आणि सर्वसाधारण दर 2680 रुपये प्रति क्विंटल. माजलगाव बाजार समिती जात पिवळा, आवक 39 क्विंटल, कमीत कमी दर 2100, जास्तीत जास्त दर 3201 आणि सर्वसाधारण दर 2900 रुपये प्रति क्विंटल. नांदगाव बाजार समिती जात 2189, आवक 4 क्विंटल, कमीत कमी दर 2451, जास्तीत जास्त दर 3200 आणि सर्वसाधारण दर 3150 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 6 मे 2024ला एकूण आवक होती 21,600 क्विंटल आणि आज दिनांक 7 मे 2024ला एकूण आवक आहे 14,212 क्विंटल, म्हणजे इथे 7388 क्विंटलने आवक कमी झालेली आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 6 मे 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 5000 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 7 मे 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 5000 रुपये प्रति क्विंटल आहे. म्हणजे इथे दरामध्ये कोणत्याही प्रकारचा फरक आपल्याला दिसून येत नाही.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.